सावळीविहीर खुर्द येथे शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये डिफेन्स क्लस्टर अंतर्गत कोलारचे भूमिपुत्र गणेश निबे यांच्या ऑर्डनन्स ग्लोबल लिमिटेड अर्थात शेल फोर्जिंग प्रकल्पाचा भूमिपूजन कार्यक्रम मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी आशुतोष काळे, डॉक्टर सुजय विखे पाटील, कंपनीचे चेअरमन गणेश निबे, MIDCचे प्रादेशिक व्यवस्थापक गणेश राठोड आदी या प्रसंगी उपस्थित होते. सुमारे 35 लाख चौरस मीटर कार्यक्षेत्रात हा प्रकल्प कार्यान्वित होणार आहे. पुढील 5 वर्षात 6 लाख शेल फोर्जिंगची निर्मिती या ठिकाणी होणार आहे. सुमारे 4,500 कोटी रुपयांच्या ऑर्डरची नोंदणी झाली असून सुमारे 2000 युवकांना यातून रोजगार मिळणार असल्याचे नामदार विखे पाटील म्हणाले.
खरं श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणारे साईबाबांच्या पावनभूमीमध्ये हा प्रकल्प सुरू होतोय, याचा एक आनंद आहे. आणि बऱ्याच वर्षाची जी आपली कमिटमेंट होती ती कमिटमेंट आज पूर्ण होताना दिसते. आणि विशेष करून आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची आत्मनिर्भर भारताची त्यांनी जी केलेली घोषणा होती त्यावर आधारित त्यातून स्फूर्ती घेऊन आपला हा प्रकल्प आज आपल्याच भागाचे भूमिपुत्र आणि गणेशराव निबे या ठिकाणी सुरू करतायत, याचा एक वेगळा आनंद निश्चितपणे आम्हा सर्वांना आहे.
आणखी कंपनी कोणत्या कोणत्या कंपन्या येतील आणि किती जणांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होईल असं आशा आहे?
आता साधारण 500 एकर जमीन आपण दिली MIDCला, त्यावेळी तेवढी जमीन शिल्लक होती आपल्याकडे. त्याच्यामध्ये आता बहुतेक सगळ्याच MIDC प्लॉटचं वाटप झालेलं आहे. माझी अशी कल्पना आहे, धारणा आहे की 5-1 हजार तरी तरुणांना या MIDCमध्ये रोजगार मिळेल. आणि त्या दृष्टीने इथं टाटा कंपनी आणि MIDC मिळून एक इनोव्हेशन सेंटर सुरू होतं आहे, ज्यामध्ये 250 कोटी रुपये खर्च करून लागणाऱ्या मनुष्यबळाकरता प्रोजेक्शन जे लागेल तर त्या सेंटरमध्ये सुरू होईल. या सगळ्या कंपनीची आमची चर्चा सुरू आहे की ज्या प्रकारचं मनुष्यबळ लागणार आहे त्याची अगोदरच माहिती घेऊन मग आपण आपल्या संस्थेमध्ये, ITIमध्ये, पॉलिटेक्निकमध्ये कशा प्रकारचं प्रोजेक्शन आपल्या मुलांना देता येईल की ज्यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळाली पाहिजे, दिली पाहिजे, अशी जी आपली भूमिका आहे ती निश्चितपणे आपल्याला पूर्ण करता येईल.
शिर्डीचा आपण जर बघितलं तर जो काही ज्या पद्धतीने विकास झालाय, रेल्वे आली, विमान आलंय, रस्त्यांचं व्यवस्थित सगळं जाळं झालं, आता MIDC होत आहे, कुठेतरी जिल्ह्याकडे वाटचाल आहे शिर्डीची?
असं आहे की जिल्ह्याचा आणि त्या वाटचालीचा खरं काही संबंध नाही आहे. हे आता आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे वर्षाकाठी 2 कोटी 3 म्हणजे कोविड अगोदर तर 3 कोटी लोक यायचे, भाविक यायचे. आता सिंहस्थ आता वाटतं कुंभ मेळावा आहे नाशिकला 27मध्ये, त्यासाठी प्रयागराजचा अनुभव जर लक्षात घेतला त्या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक मग वाराणसीला गेला, तो अयोध्येला गेला, त्यामुळे स्वाभाविकपणे नाशिकमध्ये येणार प्रत्येक भाविक हा शिर्डीमध्ये येणारच आहे. त्याची पूर्वतयारी आपण सुरू केलेली आहे. मला वाटतं 2 वर्षामध्ये आणखी शिर्डीचं स्वरूप बदलणार आहे. येणाऱ्या भाविकांची संख्या, वाढत्या उद्योग, एकूणच शिर्डीचा चेहरा मोहरा या नजीकच्या काळात आपल्याला बदल पाहायला मिळेल.
सर, नगर जिल्हा सगळ्याच बाबतीत अग्रेसर राहिलेला आहे. आता बॉम्ब तयार होणार आहे, याची रेंज कुठपर्यंत असणार आहे?
हे असं आहे की त्या रेंजची तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला किती रेंज पाहिजे आम्हाला सांगा, त्यामध्ये तयार करू.
साहेब, काल गुढीपाडवा होता आणि वडेट्टीवारांना काल छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण झाली, इतक्या वर्ष आठवण झाली, मात्र काल.
असं की दुर्दैवानं छत्रपती संभाजी महाराज संदर्भामध्ये हे जे काय वक्तव्य काही मंडळी करत होती त्यांना उपस्थित झालेली आहे. खरं छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज हे आपलं दैवतच आहे आणि दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये किंवा देश पातळीवर काही लोकांना अशा दैवतांचं अवमान करण्याचं एक प्रकारचं प्रसिद्धीच्या हव्यासापोटी म्हणा की त्यांना त्यांचं बलिदान समजलं नाही म्हणा, ते ते वक्तव्य करत राहतात. पण उशिरा सुचलेलं शहाणपण आहे.
राज ठाकरेंनी असं म्हटलंय की औरंगजेबाची कबर काढू नका, उलट तिथं फलक लावा की मराठ्यांनी याला काढलंय, आम्ही त्याचं समर्थन करू.
आता प्रत्येकाचे मत बघा वेगळे आहेत. शेवटी लोक भावना काय सांगतात ती कबर काढली पाहिजे, तर लोक भावनेचा आदर केला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
राज ठाकरे यांनी काल वर्धापन दिनी ज्या पद्धतीने भाषण केलं, ज्या ज्या टीका केल्या, दिल्लीहून पुन्हा एकदा त्यांनी टीका केली संविधानावरून, कसं पाहताय सगळ्या ठाकरेंच्या वाटचालीकडे?
नाही, मला वाटतं काय की प्रत्येक वक्तव्यावर आपण बोललं तर असं काही नाही, त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे.
ऐन निवडणुकीच्या तोंडावरती विखे कारखान्याला 296 कोटी रुपये राज्य सरकारने दिले आहेत. काय?
नाही, विखे कारखान्यात दिलेले नाही आहे. राज्यातल्या जवळजवळ 17-18 कारखान्याला पैसे दिलेत. म्हणजे सहकारी कारखानदारीला मदत व्हावी म्हणून NCDC जे आहेत, नॅशनल कॉपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, त्याच्या माध्यमातून हे पैसे मिळतात आणि ते राज्य सरकारमार्फत दिलेले, कारण त्याच्यावर नियंत्रण असावं म्हणून. आता आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा विखे पाटील कारखान्याबरोबर ज्ञानेश्वर कारखाना आहे, मला वाटतं अशोक कारखाना आहे, त्याचबरोबर वृद्धेश्वर आहे, संजीवनी आहे, सगळ्यांना पैसे मिळाले, गणेशला पैसे दिलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं सरकारची भूमिका हीच आहे की कारखान्यांचं पुनर्जीवन, त्या ठिकाणी कारखाना सुशिक्षित चालला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालकीचे कारखाने तर खाजगीकरण होणार नाही होणे यासाठी असा प्रयत्न आहे.
शेतकऱ्यांचं कर्जमाफी फक्त निवडणुकीपुरतंच होतं धोरण, त्यानंतर बंद गेलं असं.
तसं एक राज्य सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. तेव्हा आता असं आहे की 5 वर्षाचा राज्य सरकारचा कालावधी आहे, त्यामुळे सरकार काही कर्जमाफी करणार असं काहीच म्हटलेलं नाही, पण जाहीरनाम्यात दिलेला शब्द आम्ही पूर्ण करू ही सरकारची भूमिका आहे.
एक मिनिट फक्त डिफेन्स क्लस्टरचं.
हा, घ्या, घ्या.
गणेशजी, डिफेन्स ही कंपनी काय आहे आणि काय उत्पादनं त्याचे घेतली जातील, ते कसा रोजगार या ठिकाणच्या लोकांना मिळणार आहे?
सर्वप्रथम बाबांच्या आशीर्वादाने आणि नामदार साहेबांच्या प्रचंड कष्टाने हा उभा राहिलेला प्रकल्प आज आपण पाडव्यात उभा आहोत, तर पुढच्या पाडव्याला फॅक्टरी चालू झालेली असेल, हा पहिला शब्द आहे.
सर, नेमका प्रोजेक्ट काय आहे, काय बनणार आहे?
आणि हा जो प्रोजेक्ट जो आहे याच्यापासून बॉम्ब शेल बनणार आहे, जी आज भारतामध्ये कमतरता होती. भारतामध्ये एकच कंपनी होती, भारत फोर्ज, जी बॉम्ब शेल बनवते, ती आज दोन दुसरी कंपनी तयार झाली आहे भारत बॉम्ब शेल बनवण्यासाठी. आणि हे बॉम्ब शेल भारतासाठी आणि भारताच्या नेबरिंग कंट्री, मित्र देशांसाठी आपण एक्सपोर्ट करणार आहोत. आणि हा प्रकल्प हा खूप मोठा प्रकल्प आहे. सगळ्यात मोठा श्रेय म्हणजे की हा जो डिफेन्स क्लस्टरची संकल्पना नामदार साहेबांनी 6 महिने कंटिन्यू मुख्यमंत्री महोदयांकडे फॉलोअप करून हा क्लस्टर संकल्पना इथं उदयास आणली, त्यामुळे हा प्रकल्प इथं उभा राहत आहे.
मेक इन इंडियाची जी घोषणा मोदींनी दिली होती, त्या अनुषंगाने कुठेतरी आता पुन्हा एकदा शिर्डीतून त्याच कंपनीचा मोठा प्रोजेक्ट होतो.
सर म्हणतात की विश्वमित्र ज्यांनी खरोखर या भारतासाठी आणि मिनिस्ट्री ऑफ डिफेन्ससाठी खूप मोठा निर्णय हा आज घेतलेला आहे, याची खरी परिणती पुढच्या 5 वर्षानंतर, 3 वर्षात जगाला दिसणार आहे. कारण जगामध्ये सगळ्यात स्वस्त प्रमाणावरती डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग फक्त भारतात होऊ शकतं, याची जगाला कल्पना आलेली आहे. त्यामुळं भारताला लागणारं डिफेन्स इक्विपमेंट आणि जगाला लागणारं डिफेन्स इक्विपमेंट हे भारतातच बनणार आहे आणि त्याचा मेन स्थान हे शिर्डी असतं.